सुभाष दळवी यांना पुन्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक देऊ नका, बिरसा फायटर्सची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. शहाद्याचे प्रांत अधिका-याविरोधात बिरसा फायटर्स आक्रमक. शहादा प्रतिनिधी. लोकसभा निवडणुकीत खुलेआम पैसे वाटणाऱ्या भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या, निवडणुकीत आपल्या कर्तव्यात कसूर सोडणाऱ्या, लोकशाहीची हत्या करणाऱ्या व आदिवासी बांधवांना वनहक्कापासून वंचित ठेवून शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या, आपल्या पदाचा मनमानी व गैरवापर करणाऱ्या उपविभागीय अधिकारी शहादा श्री सुभाष दळवी यांना सेवेतून काढून टाका, पदावरून हटवा व विधानसभा निवडणुकीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करू नका, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार मित्ताली शेठी याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शहादा उपविभागीय अधिकारी कार्यालयात जातीच्या दाखल्यावर साहेबांच्या अंगठ्यासाठी लिपिकाने 500 रुपये लाच मागितल्याचा ऑडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. 500 रुपये दिल्यानंतर फटक्यात सुभाष दळवी यांचा जातीच्या दाखल्यावर अंगठा पडल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील वंदावेदार 5 दिवस उपविभागीय अधिकारी कार्यालय शहादा समोर आमरण उपोषणास बसले होते. म्हणून वंदावेदारांचे बैठकीत पात्र केलेले 7 वंदावे आकसापोटी उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांनी जाणीवपूर्वक अपात्र करून जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे पाठवले आहेत. म्हणजेच सुभाष दळवी हे आपल्या पदाचा मनमानी व गैरवापर करीत आहेत. पैसे लाच दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावर अंगठा ठेवणे, लोकसभा निवडणुकीत शहादा मतदारसंघात भोंगरा व जाम येथे खुलेआम पैसे वाटणाऱ्या भ्रष्टाचारी आरोपींना पाठीशी घालणे, पैसे वाटल्याचे पुरावे गायब करणे, प्रकरणांची चौकशी करण्यास दिरंगाई करणे व टाळाटाळ करणे, जाम येथील पैसे वाटल्याच्या व्हिडिओची चौकशी न करणे, लोकशाहीची हत्या करणे, पात्र वंदावे पुन्हा अपात्र करून उपोषणकर्त्यांना शारीरिक व मानसिक त्रास देणे, वंदावेदारांना वनहक्कापासून वंचित ठेवणे, वंदावे निकाली काढण्यास दिरंगाई करणे, राजकीय पुढाऱ्यांचे ऐकून कामे करणे, आपल्या पदाचा मनमानी व गैरवापर करणे असे गंभीर आरोप शहाद्याचे प्रांत अधिकारी सुभाष दळवी यांच्याविरोधात करण्यात आलेले आहेत. म्हणून श्री सुभाष दळवी उपविभागीय अधिकारी शहादा यांना तात्काळ सेवेतून काढून टाकण्याची नियमानुसार कारवाई करण्यात यावी, पदावरून हटविण्यात यावे व पुन्हा विधानसभा निवडणुकीत शहादा मतदारसंघात निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नेमणूक करू नये, हीच नम्र विनंती. अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनास देण्यात आलेला आहे. Bureau report, Maybhumi news.